आज महाराष्ट्र शासनाने अधिसंख्य कर्मचाऱ्याच्या बाबतीत 1 दिवसाचा जो तांत्रिक खंड होता तो मंत्रिमंडळ बैठकीमध्ये तो क्षमापित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याबद्दल सर्वात प्रथम मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचं अफ्रो संघटनेच्या वतीने मी आभार मानतो. आणि मागील 1 वर्षापासनं हा तांत्रिक खंड क्षमापित करण्यासाठी माननीय प्रवीण दटके साहेब आमदार, माननीय विकासभाऊ कुंभारे साहेब आमदार मध्य नागपूर, त्यानंतर रमेशदादा पाटील साहेब आणि आमच्या उमरेड मतदारक्षेत्राचे शिंदे गटाचे माजी आमदार राजूभाऊ पारवे हे प्रयत्न करत होते. आज त्यांच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे. तर विशेष मी आभार मानतो प्रवीणभाऊ दटके यांचं, कारण की त्यांनी 1 वर्षापासून हा एकच प्रश्न लावून धरला होता आणि विधान परिषदेमध्ये सुद्धा हा प्रश्न उपस्थित केला होता आणि वेळोवेळी ते या कामासाठी कॅबिनेट असताना ते जायचे आणि कालसुद्धा मी त्यांना विनंती केली आणि आज ते स्वतः कॅबिनेट असताना ते तिथे उपस्थित होते आणि त्यांनी ही गोड बातमी मला दिली. त्याबद्दल प्रवीण दटके साहेबाचं विशेष आभार आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जो शब्द दिला होता तो शब्द त्यांनी पाळला, त्याबद्दल त्यांचंसुद्धा मी अफ्रो संघटनेच्या वतीने विशेष आभार मानतो. धन्यवाद.